रोटी फुलत नाहीये, कधी कडक होते तर कधी चिकट. फक्त 3 गोष्टी लक्षात ठेवा आणि दरवेळी मऊ फुललेली रोटी तयार. ही ट्रिक एकदा पहा आणि नेहमीसाठी लक्षात ठेवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे मिमीस फूडमध्ये. मी 3 वाटी कणिक घेतलेला आहे. पीठ गाळून घ्यायचं, त्यात थोडंसं मीठ टाकायचं. एकाच वेळेस पाणी टाकू नये, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आपण जितकं जास्त पीठ मळणार तितकी पोळी आपली छान येते. पीठ भिजवल्यानंतर थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि परत पीठ मळून घ्यायचं आणि साधारण 10 ते 15 मिनिट पीठ झाकून ठेवायचं. त्यानंतर पोळी बनवायला घेतली ना तर पोळी खूप छान मऊ येते. 10 मिनिटानंतर मी पोळी बनवायला घेतली आहे. अलगद हाताने उंडा लाटून घ्यायचा. थोडंसं तेल लावलेलं आहे. मी 4 पुळाची पोळी बनवणार आहे. 2 पुळाची पण पोळी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची. व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे पोळी लाटली आहे. बरेच बायकांची कंप्लेंट असते की पोळी मऊ येत नाही, फुलत नाही, कडक होऊन जाते. तर तुम्ही ही recipe step by step follow करा, तुमची पोळी नक्की मऊ येईल. पोळी दोघी साईडने मी लाटून घेतली आहे. एका साईडने पोळी लाटली तर ती फुलत नाही, म्हणून दोघी साईडने पोळी लाटायची. तवा माझा गरम झाला आहे, त्यात थोडंसं तेल लावलं आहे मी आधी, म्हणजे पोळी आपली चिपकणार नाही. गॅस फ्लेम जास्तच ठेवायचा आणि हळूवारपणे पोळी शेकून घ्यायची. मी पोळीला फोल्ड करून शेकला आहे. पोळीला फोल्ड करून शेकल्यामुळे जी पोळीची काट असते ती बरोबर भाजल्या जाते. आता मी तुम्हाला सांगणार आहे 2 पोळ्यांची पोळी कशी बनवायची. एक उंडा घेतलाय, लांब लांब त्याला लाटून घ्यायचा आणि बघू शकता व्हिडिओमध्ये मी कसा उंडा बनवलेला आहे. आणि सेम हळूवारपणे पोळी लाटून घ्यायची. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you for watching.